गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या atpadi नगरपंचायतच्या विकास आराखड्याला अखेर आमदार suhas babar यांच्या मागणीमुळे स्थगिती मिळाली असून आता नागरिकांच्या मागणीप्रमाणे व सर्वांना सामावून घेत नवीन विकास आराखडा तयार केला जाणार आहे. पूर्वीच्या जुन्या विकास आराखड्याला स्थगिती मिळावी यासाठी आमदार suhas babar यांनी याबाबत उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आग्रही मागणी केली होती. त्यावर नगरविकास खात्याने सदर विकास आराखड्याला स्थगिती दिल्याचा आदेश काढला आहे. त्यामुळे आमदार suhas babar यांच्या आग्रही मागणीला यश आले आहे. 6 जुलै रोजी आमदार suhas babar यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले होते की atpadi नगरपंचायतीची निवडणूकही झालेली नाही. नगरपंचायतीवर प्रशासक आहेत. atpadi शहराचा प्रारूप विकास आराखडा नुकताच जाहीर केलेला आहे. विकास आराखड्यातील आरक्षण, रस्ता, रिंग रोड याबाबत नागरिकांना काही माहिती नाही. तसेच हरकती, तक्रारी कशा पद्धतीने करावयाच्या याबाबत कोणतीही माहिती नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रमाचे, भीतीचे व संतापाचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे atpadi नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्यास स्थगिती द्यावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. यापुढील आराखडा तयार करताना प्रस्तावित आरक्षणे, विकास योजना, रस्ते इत्यादींबाबत स्थानिक नागरिकांकडून प्राप्त झालेल्या सर्व हरकती, सूचना तसेच इतर स्थानिक लोकप्रतिनिधींची निवेदने, प्रस्ताव विचारात घेऊन व याबाबत मुख्याधिकारी atpadi नगरपंचायत atpadi यांच्याशी देखील सल्लामसलत करून प्रारूप आराखड्याच्या अनुसरून उक्त विकास योजनेच्या अनुषंगाने परिपूर्ण व वस्तुनिष्ठ असा अहवाल शासनास सादर करा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नांनी आटपाडीचे नगरपंचायतमध्ये रूपांतर केल्यानंतर कोट्यवधी रुपयांचा निधी आला आहे. ज्याप्रमाणे स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर नागरिकांच्या मागणीसाठी आग्रही भूमिका घ्यायचे, अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून आमदार suhas babar यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे atpadi नगरपंचायतचा आराखडा रद्द करावा अशी आग्रही भूमिका मांडली व त्याप्रमाणे नगरविकास खात्याकडून स्थगितीचा आदेश देखील काढला आहे. नागरिकांच्या मागणीला प्रतिसाद देत आमदार suhas babar यांनी घेतलेल्या आग्रही भूमिकेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.